नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही इथे थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल, आपण आज एक महत्त्वाच्या भरतीबद्दल इथे माहिती घेणार आहोत. तर तीच माहिती तुम्हाला या ठिकाणी मराठीमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, ही जी भरती आहे तर ही केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल गृह मंत्रालयाअंतर्गत भरती आहे मित्रांनो, की ज्यामध्ये महिला व पुरुष दोन्ही अर्ज करू शकतात. तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला कुठलाही पेपर वगैरे होणार नाही. तर यासाठी तुम्ही भरती कशी होणार आहे तर त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर चला मित्रांनो बघूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता, तर C I S F भरती दोन हजार पंचवीस, तर यामध्ये चारशे प्लस जागा आहे मित्रांनो. त्यासाठी पुरुष व महिला दोन्ही अर्ज करू शकतात. तर यासाठी कुठलीही परीक्षा होणार नाही मित्रांनो, त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर घेणार आहोत. तर ही भरती कोणती मित्रांनो, तर C I S F sports quota भरती दोन हजार पंचवीस. हो मित्रांनो, खेळाडूंची या ठिकाणी ही भरती आहे मित्रांनो. तर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलात चारशे तीन जागासाठी भरती, तर टोटल या ठिकाणी चारशे तीन जागा आहे मित्रांनो. यासाठी पुरुष व महिला दोन्ही अर्ज करू शकतात. आणि या ठिकाणी पदाचे नाव आणि पदसंख्या तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी हेड कॉन्स्टेबल जी डी, हो मित्रांनो, हेड कॉन्स्टेबल जनरल ड्युटी खेळाडू चारशे तीन या ठिकाणी जागा आहे मित्रांनो. तर कॉन्स्टेबल नसून हेड कॉन्स्टेबलची पोस्ट या ठिकाणी आहे मित्रांनो. तर या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय आहे तर तुम्ही बघू शकता, बारावी पास, खेळ क्रीडा आणि ॲथलेटिक्समध्ये राज्य किंवा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रतिनिधित्व आवश्यक आहे मित्रांनो. तर इथं महत्त्वाचं आहे मित्रांनो, समजून घ्या, खेळ क्रीडा आणि ॲथलेटिक्समध्ये राज्य किंवा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्रतिनिधित्व आवश्यक आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही प्रतिनिधित्व केलेले या ठिकाणी आवश्यक आहे. वयाची अट जर इथे बघितलं मित्रांनो तर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तेवीस वर्ष, आणि या ठिकाणी एस सी व एस टी यांना पाच वर्ष सूट आणि ओ बी सी या ओ बी सीमधील उमेदवारांना तीन वर्ष सूट या ठिकाणी दिलेली आहे. आणि नोकरीचे ठिकाणे तुमचं संपूर्ण भारत असणार आहे मित्रांनो, कारण केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल मित्रांनो केंद्र शासनाची ड्युटी आहे, जे गृह मंत्रालयाअंतर्गत येते. आणि या भरतीसाठी लागणारी फीसचा जर विचार केला मित्रांनो तर जनरल आणि ओ बी सीसाठी शंभर रुपये आहे आणि एस सी एस टी व महिला महिलांसाठी या ठिकाणी कोणतीही फी नाही आहे.
ॲप्लिकेशन फॉर्म स्टार्टिंग डेट जर बघितली मित्रांनो तर अठरा मे दोन हजार पंचवीस. तर अठरा मेपासून हे फॉर्म चालू झालेले आहे आणि श अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सहा जून, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये सहा तारखेपर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता. तर या ठिकाणी याला कुठलीही परीक्षा नाही. तर यामध्ये सिलेक्शन काय होणार आहे तर ते तुम्हाला मी ते थोडक्यात सांगतो. या ठिकाणी तुमचं पी पी एच टी होणार आहे मित्रांनो, म्हणजे फिजिकल स्टँडर्ड टेस्ट. तर यासाठी शारीरिक पात्रता ही पुरुष उमेदवारांसाठी असणार आहे मित्रांनो, खुला खुला वर्गासाठी असणार आहे, खुला आणि ओबीसीसाठी उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि छाती अठ्याहत्तर सेंटीमीटर आणि फुगवून त्या ठिकाणी पाच सेंटीमीटर जास्त पाहिजे. आणि मागासवर्गीयांसाठी हाईट एकशे बासष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर, या ठिकाणी चेस्ट शहात्तर सेंटीमीटर म्हणजेच फुगून पाच सेंटीमीटर जास्त असणार आहे. तर अशा प्रकारची भरती मित्रांनो, तुम्हाला इथं रिटर्न रिटर्न एक्झाम म्हणजेच पेपरची आवश्यकता नाही. तर तुमचं या ठिकाणी तुम्ही ज्या स्पोर्टमधून असता म्हणजे तुमचा जो खेळ असेल त्याच्यात तुमचं या ठिकाणी ट्रायल होणार आहे. त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर तुमचं पी एच टी म्हणजेच फिजिकल स्टँडर्ड टेस्ट. तर फिजिकल स्टँडर्ड टेस्टमध्ये मित्रांनो हाईट, चेस्ट आणि वेट फक्त एवढंच होतं. या ठिकाणी कुठलीही रनिंग वगैरे होत नाही. तर आणि तुमचा जो खेळ असणार आहे मित्रांनो त्या खेळाचा तुमचं या ठिकाणी ट्रायल घेण्यात येणार आहे. तर हीच होती मित्रांनो तुम्हाला माहिती द्यायची. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. तर भेटूया अशीच नवीन भरती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.